नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. फेरीवाल्यांवर कारवाई करण्याची अतिक्रमण विभागाला सूचना. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे इमारतींवर कारवाई सुरू आणि रेल्वेच्या हलगर्जीपणामुळे निष्पाप प्रवाशांचा बळी गेल्याचं स्पष्ट. लोक उपवन आणि वसंत विहार या भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांची विक्री केली जात असल्यानं इथे होणारी वर्दळ आणि गजबजाटानं रहिवासी त्रस्त झाले असून सुमारे 500 कुटुंबांनी सह्यांनिशी तक्रार केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी अतिक्रमण विभागाला तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. ठाणे महापालिका हद्दीत फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी होत नसल्यानं असंख्य फेरीवाले बेकायदेशीरपणे जागा मिळेल तिथे आणि दिवसरात्र ठाण मांडून बसतायत. त्यामुळे पादचाऱ्यांना रस्ते आणि पदपथ वापरता येत नाहीयेत. लोक उपवन आणि वसंत विहार भागात मध्यरात्रीपर्यंत खाद्यपदार्थांचे स्टॉल तयार करून विकणारे फेरीवाले बेकायदेशीरपणे तळ ठोकून असतात. गॅस शेगड्या यांचा धोकादायक पद्धतीनं वापर होत असून इथे मध्यरात्री समाजकंटकांचाही वावर असतो. त्यामुळे या परिसरातील गृहसंकुलांमधील रहिवाशांना या रस्त्यांवरून चालणं मुश्किल झालं असून घराबाहेर पडणंही अशक्य झालंय, अशी तक्रार येथील 500 कुटुंबांनी सह्यानिशी आमदार संजय केळकर यांच्याकडे जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात दिली आहे. आमदार केळकर यांनी तात्काळ अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तातडीनं या फेरीवाल्यांवर ठोस कारवाई करण्याच्या सूचना केल्या आहेत. याबाबत बोलताना केळकर म्हणाले की बांगलादेशी नागरिक पुन्हा नारळपाणी विक्रीचा व्यवसाय करू लागलेत, त्यांच्यावरही कारवाई करावी. ठाण्यात फेरीवाला धोरण तातडीनं राबवल्यास बेकायदेशीर फेरीवाल्यांचा प्रश्नही संपेल, असं मत केळकर यांनी व्यक्त केलं. यावेळेला जनसंवाद कार्यक्रमाला माजी उपमहापौर अशोक भोईर, परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, मुंब्र्याचे अनिल भगत, राजेश गाडे, योगेश भंडारी उपस्थित होते. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात स्टेडियमजवळील व्यापारी आणि रहिवाशांनी उपस्थित राहून आमदार केळकर यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. येथील मासळी मार्केटजवळ असलेल्या मसाल्याच्या गिरण्यांमुळे ध्वनी आणि वायू प्रदूषणाचा त्रास नागरिकांना होत होता. श्वसनाचे आजारही जडले आहेत. गेली 1.5 वर्ष त्यांनी अनेक ठिकाणी पाठपुरावा करून देखील या गिरण्यांवर कारवाई करण्यात आलेली नाही. केळकर यांच्याकडे व्यथा मांडल्यानंतर केळकर यांनी पाठपुरावा करून या गिरण्यांवर कारवाई करण्यास प्रशासनाला भाग पाडलं. त्यामुळे येथील नागरिकांना दिलासा मिळाला.
माझ्याकडे जवळजवळ 500 कुटुंबाच्या सह्याची या ठिकाणी निवेदन आज आलेलं आहे. लोक उपवन, वसंत विहार या सगळ्या भागामधलं, की हे आता आम्ही कसं जगायचं कसं, आम्हाला रात्री पण 2-2 वाजेपर्यंत यांचे आवाज ऐकू येतात आणि यांचा त्रास होतो, आम्हाला आमच्या सोसायटीमधनं बाहेर पडणं मुश्किल होतं. मी तातडीने अतिक्रमण विभागाच्या सर्वोच्च अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांना सांगितलं की तुम्ही पाहणी करा या लोकांबरोबर, कारण हा विषय जो आहे तो खूप प्रलंबित आहे आणि अशा प्रकारे सामान्य नागरिक जो आहे त्या नागरिकाला हे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे फेरीवाला धोरण जर झालं असतं तर कुठे त्याने बसायचं आणि कुठे नाही बसायचं हे ठरलं असतं आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण न झाल्यामुळे राजरोसपणे जो उठतो तो बसतो आणि त्याच्याही पलीकडे जाऊन नारळ पाणीच्या नारळाच्या गाड्या घेऊन ठिकठिकाणी जे लोक आहेत, तर मागच्या वेळेला आम्ही त्यांना उठवलं होतं. अधिकारी आणि पोलीस खात्याच्या लोकांना बरोबर ठेवून त्या ठिकाणी हे बांगलादेशी नागरिक जे आहेत, हे बांगलादेशी हे नारळाचे धंदे करत होते, परंतु पुन्हा आता ते बसायला लागलेले. त्याची देखील या तक्रारीची आम्ही दखल घेतली आहे आणि त्यांना देखील उठवणं गरजेचं आहे. हे असामाजिक काम कधीही करू शकतात आणि ही काही इथले नागरिक नाही आहेत आणि त्याच्यामुळे महापालिकेने याच्या बाबतीमध्ये गंभीर असायला पाहिजे. बाकी नेहमीचे पाण्याचे जे आणि निरनिराळे जे प्रश्न आहेत ते घेऊन देखील या आपल्या जनसंवाद उपक्रमामध्ये लोक आले.
उच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिका क्रमांक 4051/2023 मधील दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील एकूण 10 इमारतींपैकी 3 इमारती पूर्णपणे यापूर्वीच निष्कासित करण्यात आल्या आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे उर्वरित 7 इमारतींपैकी सोमवारी 2 इमारतींवर कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिकेनं पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत या कारवाईत दोन्ही इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. तेथील व्यावसायिक गाळेही तोडण्यात आले आहेत. तसंच सर्व सदनिकांचे दरवाजे तोडण्यात आलेत. उर्वरित इमारतींवर देखील निष्कासनाची कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त उमेश बिरारी यांनी दिली. या कारवाईला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, पालिका उपायुक्त उमेश बिरारी, परिमंडळ उपायुक्त सचिन सांगळे, दिनेश तायडे, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त महेश जामनेर, सोनल काळे, सोमनाथ बनसोडे, विजय कावडे, गणेश चौधरी, सोपान भाईक इत्यादी उपस्थित होते. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ 2 उपनगरीय रेल्वे गाड्यांमधून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात मध्य रेल्वेच्या अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. रेल्वे रुळांची दुरुस्ती योग्य पद्धतीनं केली नसल्यानं ही दुर्घटना झाल्याचं अहवालात नमूद झालंय. त्यामुळे निष्पाप प्रवाशांचा मध्य रेल्वेच्या हलगर्जीपणामुळे बळी गेल्याचं स्पष्ट झालंय. वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्यासह इतरांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय. मध्य रेल्वे मार्गावरील मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दुर्घटना घडली होती. येथील वळण मार्गावर कसारा येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाच्या दिशेनं वाहतूक करणारी आणि CSMT इथून कर्जतच्या दिशेनं वाहतूक करणारी रेल्वेगाडी एकाच वेळी आल्यानंतर हा अपघात झाला होता. या घटनेत एकूण 8 प्रवासी रेल्वे रुळांवर पडले, तर 6 प्रवासी रेल्वे गाडीच्या डब्यात पडून जखमी झाले. रेल्वे रुळांवर पडलेल्या प्रवाशांपैकी 5 जणांचा मृत्यू झाला होता. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश होता. या घटनेनंतर रेल्वे प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. तसंच मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील धोकादायक तीव्र वळणांविषयी देखील चर्चा सुरू झाली होती. या प्रकरणाची अंतर्गत चौकशी सुरू होती.
रेल्वेनं एक अहवाल तयार केला होता. अपघात प्रवाशांच्या बॅगेमुळे झाल्याचं रेल्वेचे अधिकारी सांगत होते. या प्रकरणात गुन्हा दाखल नव्हता. रविवारी या प्रकरणी मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय अभियंता आणि सहाय्यक विभागीय अभियंत्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मुंब्रा इथे झालेल्या रेल्वे अपघातानंतर रेल्वे प्रशासनाने प्रवाशांनाच दोष देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता या अपघाताला रेल्वे प्रशासनच जबाबदार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आता रेल्वे प्रवाशांची माफी मागावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली आहे. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ दोन उपनगरीय रेल्वे गाड्यांमधून पडून 5 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. या चौकशीचा अहवाल आला असून या अहवालानुसार वरिष्ठ विभागीय अभियंता समर यादव आणि सहाय्यक विभागीय अभियंता विशाल डोळस यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेत. या अपघाताला रेल्वेचे अधिकारी कारणीभूत असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलंय. या प्रकरणी रेल्वे प्रशासनाचा निषेध नोंदवण्यासाठी मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी स्टेशन मास्तरांची भेट घेऊन निषेध नोंदवला. तसंच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माफी मागावी अशी मागणी केली. यावेळेस रेल्वे पोलीस दलाच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अर्चना दुसाने यांची भेट घेऊन पोलिसांचं अभिनंदन केलं. याप्रसंगी मनोज प्रधान म्हणाले की या अपघाताचा तपास करणाऱ्या रेल्वे पोलिसांना रेल्वेचे अधिकारी सहकार्य तर करीत नव्हतेच, शिवाय बॅगेमुळे अपघात झाल्याचं कारण पुढे करून तपास भरकटवण्याची दक्षता घेत होते. मात्र पोलिसांनी उत्कृष्ट तपास करून रेल्वे प्रशासनाच्या बेजबाबदारपणामुळे 5 जणांचे जीव गेल्याचं सिद्ध केले. त्यामुळे 2 अधिकाऱ्यांना जबाबदार धरून चालणार नाही, तर महाप्रबंधकांवरही कारवाई केली पाहिजे. तसंच गोरगरीब प्रवाशांना दोष देणाऱ्या रेल्वे प्रशासनाचे प्रमुख असलेल्या अश्विनी वैष्णव यांनी माफी मागितलीच पाहिजे. दरम्यान या अपघातानंतर सरकारनं मृतांच्या कुटुंबियांना 5 लाखाचं अर्थसहाय्य जाहीर केलं होतं, ते अद्याप देण्यात आलेलं नाही. ही असंवेदनशीलता सहन करण्यासारखी नाही. सरकारनं आपलं आश्वासन तात्काळ पाळावं अशी मागणीही प्रधान यांनी यावेळेला माध्यमांशी बोलताना केली. याप्रसंगी ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, युवक जिल्हा कार्याध्यक्ष राजेश कदम, ठाणे जिल्हा प्रशासन सरचिटणीस राजेश साटम, जगत सिंग, दीपक क्षत्रिय, महेश भाग्यवंत, धर्मेंद्र अस्थाना, साहिल उदगाडे, हिरामण गंगावसे, दीपक गरुड, मयूर पाटील, पंकज सिंग इत्यादी उपस्थित होते.
कसं आहे, 9 जूनला जो अपघात मुंब्रा स्टेशनवर झाला त्या संदर्भात रेल्वे पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर एक FIR lodge झालाय आणि त्या FIR मध्ये रेल्वेचे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट रिस्पॉन्सिबल आहेत म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे.
दोन गोष्टी यामध्ये आहेत. पहिले तर आम्ही रेल्वे प्रशासनाचा, सेंट्रल रेल्वेचा विरोधात आज आम्ही या ठिकाणी आलोय, कारण काय पहिल्या दिवसापासून अपघात झाल्यानंतर ते कम्युटर्सवरच त्यांचीच चूक होती असं सांगत आले होते आणि स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी झटकत होते. पण VJTIची बॉडी आणि गव्हर्नमेंट रेल्वे पोलीसनी चांगलं इन्व्हेस्टिगेशन केलं आणि ते केल्यानंतर दोषी हे सेंट्रल रेल्वेच निघालं. तर दोन टप्प्यात आमचं हे आहे की रेल्वे पोलिसांचा आम्ही आभार मानणार आहोत की त्यांच्यावर प्रेशर पण होतं असं स्वतः त्यांचे अधिकारी सांगतात. सेंट्रल रेल्वेचे उच्च पदाधिकारी पण त्यांना फोन करत होते की याच्यात FIR lodge करू नका, पण ते न मानता त्यांनी FIR lodge केली. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला आम्ही आलोय. तसंच हे दोन अधिकारी ज्यांचे नाव आली आहेत, डोळस आणि यादव, त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांच्यावरती जनरल मॅनेजर किंवा जे असतील ज्यांची जबाबदारी होती त्यांनाही या केसमध्ये घ्या अशी आमची इच्छा आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे अश्विनी वैष्णव साहेबांना आम्ही ठाणे च्या मार्फत आता आम्ही एक हे पाठवलंय की तुम्ही राजीनामा तर देणार नाही, पण कमीत कमी ठाण्यातल्या किंवा रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांची माफी तरी कमीत कमी मागा, कारण त्या सेंट्रल रेल्वेच्या चुकीमुळे हा अपघात घडलेला आहे.
बदलत्या जीवनशैलीमुळे नागरिकांचं मानसिक आरोग्य ढासळत असून नैराश्यामध्ये वाढ होते. त्यामुळे आरोग्य क्षेत्रामधील तज्ज्ञ आणि कुशल परिचारिकांची आवश्यकता निर्माण होते. त्यामुळे ठाण्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये MSc nursing in mental health हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. हा अभ्यासक्रम सुरू करण्यास राज्य सरकारनं मान्यता दिली असून आवश्यक ती परवानगी आणि मनुष्यबळाची भरती केल्यानंतर पुढील वर्षापासून हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. बदलती जीवनशैली, कामाचा ताण, कामामध्ये किंवा परीक्षेमध्ये अपयश, घरातील कुरबुरी यासारख्या अनेक बाबींमुळे नागरिकांमध्ये तणावाचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे अनेक जण नैराश्यग्रस्त होत आहेत. ठाणे मनोरुग्णालयामध्ये रुग्णांच्या संख्येत वाढ होत असल्यानं डॉक्टर, परिचारिका आणि समुपदेशक यांची आवश्यकता वाढते. राज्यामध्ये मानसिक आरोग्यासंदर्भातील परिचारिकांचे ना प्रशिक्षण देणाऱ्या संस्था नाहीत. त्यामुळे परिचारिकांना बंगळुरूमध्ये प्रशिक्षणासाठी जावं लागत होतं. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रादेशिक मनोरुग्णालयातील शिक्षण संस्था सक्षम करण्याबाबत आरोग्य विभागाला पत्र लिहिलं होतं. त्यानुसार राज्य सरकारनं 3 वर्षापूर्वी ठाणे मनोरुग्णालयामध्ये डिप्लोमा इन मेंटल हेल्थ हा परिचारिका अभ्यासक्रम सुरू केल्यानंतर आता पदव्युत्तर अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रामध्ये मानसिक आरोग्य परिचारिका अभ्यासक्रम शिकवणारी महाविद्यालयं फार कमी असल्यानं परिचारिकांची संख्याही फारच कमी आहे.
त्यामुळे मानसिक आरोग्य परिचारिकांसाठी 3 वर्षापूर्वी पुणे आणि ठाण्यात 20 जागांचा पदविका अभ्यासक्रम सुरू केला होता. त्याला यश आल्यानंतर पदव्युत्तर परिचारिका अभ्यासक्रम सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव आरोग्य विभागाकडे सादर केला होता. त्यानुसार 10 जागांसाठी मान्यता मिळाली आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमामुळे मानसिक आरोग्यामधील तज्ज्ञ परिचारिका मिळाल्यानं नागरिकांच्या आरोग्य समस्या दूर करण्यास मदत होणार आहे. यामुळे जनजागृती होईल आणि नागरिकांमधील गैरसमज दूर होण्यास मदत होईल, अशी माहिती ठाणे मनोरुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर नेताजी मुळीक यांनी दिली.